Hi friends, मी आहे रुचा जंगले आणि रुचा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आपल्या चॅनलवरती dhesachibhaji, म्हणजेच dhesachibhaji. तर ही भाजी कशी बनवायची ते आपण पाहूया. चला, ह्या भाजीला आपण डेसा किंवा Dhesa म्हणतो. तर हे जे काड्या आहेत, आज आपण ह्या काड्यांचीच भाजी बनवणार आहोत. आणि हे जे पानं आहेत याची पण भाजी बनवली जाते, पण आज आपण काड्यांची भाजी बनवूया. तर हे जे पानं आहेत हे आपण काढून घेऊया. मी दाखवत आहे त्याप्रमाणे सगळ्या पानं असे काढून घ्या. हे जे दोरे निघतात ह्या काड्यांचे ते आपल्याला ते पण काढून घ्यायचे, जसे निघतील तसे काढून घ्यायचे. हे सगळे पानं आपण साईडला काढून ठेवू. मी सगळे पानं काढून घेते आणि कसे कापायचे ते पण तुम्हाला सांगते. तर ह्याची भाजी आपण मस्त बनवली जाते. ते एवढे पानं निघलेले आहेत, तर याची मी नंतरनं भाजी बनवते. आधी आपण काड्यांची भाजी बनवू. तर हे जे काड्या आहेत त्याचे आपण तुकडे करून घेऊया. मी दाखवत आहे त्याप्रमाणे तुकडे करून घ्या. आपण शेवग्याचे शेंग कसे कापतो तसेच कापून घ्यायचे आहेत. थंड पाणी घेऊया, त्यामध्ये ह्या काड्या आपण टाकू याप्रमाणे. आणि हे जे सगळे काड्या आहेत आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे जे दोरे निघतात या पद्धतीने ते आपल्याला काढून घ्यायचे, जेवढे निघतील तेवढे काढून घ्यायचे. ह्या जे काड्या असतात ह्या खूप कवळ्या असतात, त्यामुळे लगेच कापल्या जातात. तर जास्त जोर लावून कापायची अजिबात गरज नाही आहे. आणि ह्या भाजीचे खूप फायदे आहेत, जसे की आपल्याला श्वास घ्यायला किंवा दमा लागत असेल तर ह्यानी व्यवस्थित श्वास घेता येईल आणि दमा कमी होईल. म्हणजे खूप असे फायदे आहेत. आणि आपली जी स्किन असते ती पण खूप ग्लो करते ह्या भाजीने. तर तुम्हाला हप्त्यातून 2-4 वेळेस तरी ही भाजी खायलाच पाहिजे, खूप हेल्दी भाजी आहे. आता आपण घेऊया पाणी. मी इथे 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे ज्या काड्या आहेत ते घालायच्या आहेत. घरामध्ये कुणाला जर श्वास घ्यायला किंवा दमाचा त्रास असेल तर ही भाजी त्यांना करून चारा. 3 ते 4 वेळेस हप्त्यातून जर करून चारली तर त्यांना नक्कीच फरक पडेल. आता आपण ह्या भाजीला शिजवायला ठेवूया. इकडे Dhesa शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे मसाला बनवायला घेऊ. तर लोखंडाची कढई ठेवली आहे गॅसवरती. आता त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 चमच तेल. तेल घातल्यानंतर ना आपल्याला घालायचा आहे कांदा. कांद्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्क कलर नाही बनवायचा, हलका कलर बनवून घ्यायचा आहे या पद्धतीने.
त्यानंतर ना आपल्याला घालायचं आहे 2 चम्मच तीळ, पांढरे तीळ घेतलेले आहे तिथे. त्याचबरोबर खोबरं घ्यायचं आहे. आपल्याला हे जे मसाले आहेत ते आपल्याला मीडियम गॅसवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना घालूया आपण लसूण आणि अद्रक, ते पण मिक्स करून घेऊ या पद्धतीने. थोडीशी जागा करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल तिखट आणि थोडंसं मीठ. आणि खूप बारीक गॅस करून आपल्याला हे जे लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि आपला मसाला बनवून तयार आहे. आता आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. हा मसाला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्याच्या नंतर ना मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण हा जे मसाला आहे ते घालूया. त्याचबरोबर आपल्याला घालायचे आहेत कोथिंबीर. मी इथे कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, कवळ्या जे काड्या असतात ते घालायच्या. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता हे वाटण आपण बनवून घेऊ. हे वाटण बनवत असताना आपल्याला लागेल तसं पाणी घालून आपण हे वाटण बनवून घेऊ. तर लागेल तसं पाणी घालून मी इथे छान बारीक वाटून घेतलेला आहे पेस्ट, तुम्ही बघू शकता. आता आपले जे डेसे आहेत ते शिजले का नाही ते पाहूया. तर 10 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकतात हे डेसे दिसत आहेत की हे शिजलेले आहेत म्हणून. गरम आहेत त्यामुळे मी तुम्हाला चिमट्याच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते. हे पहा, शिजलेले आहेत छान. आता आपण गॅस बंद करूया आणि हे जे डेसे आहेत हे आपण साईडला काढून घेऊ. जर तुम्हाला रस्स्याची भाजी करायची असेल तर तुम्ही ह्याच पाण्याची म्हणजे हेच पाणी टाकून तुम्ही रस्सा भाजी करू शकता. पण मी इथे जास्त रस्स्याची भाजी करणार नाही, मी मोकळीच करणार आहे भाजी. तर लागेल तसं हेच पाणी वापरूया आपण. तर सगळे डेसे आपण काढून घेतलेत. आता भाजीला फोडणी देऊ. तर भाजीला फोडणी देण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तेल घालायचं आहे कढईमध्ये. कढई आधी थोडीशी गरम करून घ्यायची आणि 2 चम्मच तेल घालायचं. त्याचबरोबर घालूया मोहरी, पाव चम्मच मोहरी घालायची आणि मोहरी जी तडतड करायला लागली की आपल्याला घालायचं आहे लसूण. लसूण हे सोलल्याला घालायचं आहे, म्हणजेच कुरवलेला. लसणाचा कलर चेंज झाला की आपल्याला घालायचा आहे कांदा. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेत, ते घातलेत.
त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे लाल तिखट चवीनुसार, हळद पाव चम्मच. इथे चिकन मसाला मी वापरलेला आहे. जर चिकन मसाला नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला किंवा इतर कोणता मसालाही घालू शकतात. त्याचबरोबर आपण धने पावडर घालूया आणि हे जे आपण वाटण बनवलं होतं ते घालूया. इथे मी वाटण 2 चम्मच घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचे छान. घरामधला हे काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला, ते घालू. छानपैकी मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने आपण जे डेसा शिजवला होता त्याचंच पाणी घेणार आहोत. तरी ते मी 1 चम्मच पाणी घातले. मिक्स करून घेऊ. खाली चिटकू नये यामुळे आपल्याला पाणी घालायचं होतं. आता वरती हे बघा, तुम्ही पाहू शकतात की तेल सुटत आहे. त्याचबरोबर आपण टाकूया मीठ. त्यानंतर ना आपण हे जे डेसे शिजवलेले आहेत हे पाहू शकतात, मस्त शिजलेले आहेत, ते घालूया. मिक्स करून घ्यायचे छान या पद्धतीने. आता आपण थोडंसं पाणी घालू, लागेल तसंच पाणी घालायचं आहे आणि अगदी 2 मिनटं आपण ह्याला वाफून घेऊया. तुम्ही पाहू शकतात मस्तपैकी शिजलेला आहे, वाससुद्धा खूप अप्रतिम येतोय. शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल आणि आपल्या हेल्थसाठी तर आपल्याला ही भाजी खायलाच हवी. तर जास्तीत जास्त तुम्हाला ज्यावेळेस पण बाजारात भेटेल त्यावेळेस तुम्ही घेऊन या आणि या पद्धतीने भाजी बनवून घ्या. तर कशी वाटली ही रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. Thank you.